नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं जागल्या भारतमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मित्रांनो, कालचा जो व्हिडिओ होता त्याला आपण सर्वांनी जो अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मला सुद्धा खात्री नव्हती की आपला व्हिडिओ इतका व्हायरल जाईल आणि तुमच्या सर्वांचं इतकं प्रेम मिळेल आणि इतका प्रतिसाद मिळेल. जो उदंड प्रतिसाद आहे तो नक्कीच आमचं बळ वाढवणार आहे, आमची ताकद वाढवणार आहे आणि अशा प्रकारचे अधिकाधिक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी तो नक्कीच प्रेरणा देणार आहे आणि एक ऊर्जा निर्माण करणार आहे. त्याबद्दल मी व्हिडिओ या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. तर मित्रांनो, आज सुरू करूया नवी चर्चा, नवा दिवस. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, गेल्या महिन्याभरापासून ई व्ही एमच्या विरोधात देशभरात आंदोलन सुरू आहे, अनेक ठिकाणी सुरू आहे. देशाच्या विविध राज्यांमध्ये ई व्ही एमच्या विरोधात आता जनता जागृत व्हायला लागली आहे. त्यामुळं प्रत्येकजण आपापल्या पातळीवरती ई व्ही एमच्या विरोधात बोलायला लागला आहे. सोशल मीडियाचे माध्यम असतील किंवा ग्राउंडवरती सुद्धा लोक आता बोलायला लागलेले आहेत. तुम्ही पाहिलं तर यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरती पण आपल्यासारखे जे छोटे छोटे चॅनल्स आहेत तर त्याच्यावरती सुद्धा ई व्ही एमच्या विरोधात दिल्लीमध्ये अन्यत्र अनेक ठिकाणी जी आंदोलनं सुरू आहेत त्याचं कव्हरेज तुम्हाला पाहायला. परंतु महाराष्ट्रात सुद्धा आता ई व्ही एमच्या विरोधात आंदोलनं सुरू झालेली आहेत. तुम्ही बघू शकता या फोटोमध्ये पण लोकांची संख्या कमी आहे, पण लोकांची संख्या हळूहळू नक्कीच वाढणार आहे. तर या सगळ्या गोष्टी, या बातम्या तुम्हाला दाखवल्या जातात. आणि शिवाय आपला विरोधी पक्ष आहे देशातला, तो सुद्धा फार ॲक्टिव्ह असल्याचं मला काही दिसत नाही या ई व्ही एमच्या विरोधात, म्हणून त्या प्रकारच्या बातम्या मिळते. परंतु या बातम्या तुम्हाला मेनस्ट्रीम मीडियावरती दिसणार नाहीत. त्याचं कारण मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे. आपल्या देशातला जो ज्याला लोकशाहीचा तथाकथित स्तंभ म्हटलं जातं, खरं तर ती ती गोष्टसुद्धा खरी नाही आहे, कधीतरी सांगेन मी त्याच्याबद्दल. परंतु असं मानलं जातं की लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे, परंतु तो स्तंभ आता गोदी मीडिया म्हणून नावारूपाला आलेला आपण पाहिलं. संदर्भाने म्हणजे ई व्ही एमला लोकांचा आक्षेप आहे, म्हणून लोक बोलतात की आता ई व्ही एम बदलून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊया. परंतु गंमत अशी आहे की बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्यावर काय होतं, ती सुद्धा एक मजेशीर गोष्ट झाली. आता चंदीगडमध्ये दोन दिवसापूर्वी म्हणजे कालच मला वाटतंय निवडणूक झाली, त्याच्याबद्दल तुम्हाला किती माहिती आहे, कितपत माहिती आहे? चंदीगडमध्ये जे सुरू आहे ते एक अतिशय भयानक प्रकार आहे देशातला. पण याची जी चर्चा जी आहे ना ती गोदी मीडियाने केली, ना गोदी मीडियाबद्दल बोलते, ना कुठला पत्रकार बोलतोय, ना कुणी याच्यावर विश्लेषण करतंय. कसं आहे, जर तुम्हाला बातमी बातमी जर समजली नाही तर तुम्हाला या देशात काय सुरू आहे हे कधीच समजलं नाही. आणि हेच समजू नये म्हणून आपल्या देशातला देशातल्या ज्या शक्ती आहेत ह्या काळजी घेत असतात. मित्रांनो, चंदीगडमध्ये नुकतंच महापौर पदासाठी निवडणूक झाली. आता चंदीगड पंजाबचा भाग आहे, तिथे <clears throat> आपची सत्ता आहे, आप आणि congress. आता आपच्या इथे एकूण तेरा जागा आहेत आणि काँग्रेसच्या सात जागा आहेत. आता एक सोपं गणित करूया आपण. एक त्यातले सोळा भाजपचे आहेत, तेरा लोक आहेत ते आपचे आहेत आणि काँग्रेसची जी आहे ती संख्या सात आहे. आता आप आणि congress या दोघांची झाली युती, इंडिया आघाडीच्या आमच्या या दोघांनी आता युती केल्या, ते पहिली निवडणूक हे महापौर पदाची ते लढवत. तर आता आप आणि congress याची आकडेवारी जी आहे त्याची बेरीज झाली वीस, भाजपकडे एकूण मतसंख्या आहे सोळा, म्हणजे सोळा विरुद्ध वीस इथं भाजप आकडेवारीमध्येच हरलेली आहे. परंतु चमत्कार नावाची गोष्ट असते, आकडेवारीतच भाजप हरली आहे पण इथं चमत्कार झाला, अर्थात अशा ठिकाणी काहीतरी अघोरी जादू किंवा चमत्कार किंवा क्रिकेटमध्ये जसं असतं डकवर्थ लुईस नियम, त्याप्रमाणे जर एखादा नियम मदतीला भाजपच्या धावून आला तर नक्कीच भाजप जिंकू शकते. कारण सूर्य जर पश्चिमेला उगवला तर शक्यच आहे ना, म्हणजे वीस विरुद्ध सोळा तो नियम इथं राबवला गेला. आप आणि काँग्रेसची जी आठ मतं होती ती आठ मतं बाद झाली, म्हणजे बाद केली. त्याच्याचा आप आणि काँग्रेसची मिळून जी वीस होती ते आठपैकी बारा राहिली, भाजप सोळा मतांनी जिंकला. काय मजेशीर गणित आहे. आता हे जे खुर्चीवर महाशय जे बसतायत त्यांचं नाव आहे मनोज सोनकर, त्यांना आता महापौर बनवलेलं आहे सोळा मतांनी जिंकवून. सत्ताधारी पक्ष जो आहे आप आणि इंडिया आघाडीचा घटक पक्ष congress, या दोघांनी महापौर सोनकरच्या निवडीवरती आक्षेप नोंदवला आहे. बाकायदा त्याच्यावरती कोर्टात पण जाणार आहे ते. आता त्या अगोदर हे महाशय जे आहेत महापौर मनोज सोनकर काय म्हणतात ते आपण ऐकूया.
मैं अपनी पूरी ताकत लगाऊंगा और मन लगाकर मैं काम करूंगा। अगर मुझे इस कुर्सी के ऊपर बिठाया गया है तो मैं अपनी जिम्मेदारी को बाखूबी।
यानंतर आता प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहेत त्यांच्यावर जो आरोप झाला निवडणुकीच्या गैरकारभाराचा, त्यांची बाजू ऐकू, ते काय म्हणतात त्यांची बाजू ऐकू.
ऑफिसर थे और आप पे बहुत सारे आरोप लगे आज जब इलेक्शन खत्म हुआ, तो उस पर आपकी क्या प्रतिक्रिया है?
जी, ये I was appointed as a presiding officer. सबने अपने वोट अधिकार के हिसाब से हमारे छत्तीस वोट कास्ट हुए, इंक्लूडिंग एम पी का. I was about to declare the result as per the process, as per the bylaws and act. तो उसमें जब मैं अनाउंस करने लगा तो मेरे अनाउंस करते ही जो जैसे मैंने रिज़ल्ट अनाउंस किया, भाजपा के जो कैंडिडेट थे मनोज सोनकर, उनको सोलह वोट पड़े थे और जो आपके कैंडिडेट थे कुलदीप, उनको बारह वोट पड़े थे और आठ वोट जो जिन पे इनवैलिड था. तो मैंने जब ये रिज़ल्ट डिक्लेयर कर दिया तो उस दौरान उसके बाद मैंने इमीडिएटली जो इनके पोलिंग एजेंट थे अपना भाजपा के सौरभ जोशी जी और जो आप पार्टी के और congress के जो कॉम्बाइंड कैंडिडेट थे उनके जो पोलिंग एजेंट थे योगेश ढिंगरा जी, उनको रिक्वेस्ट करी कि आप आगे आकर ये सारा बैलेट पेपर चेक कर लीजिए.
आता या निवडणुकीत आपची मतं फुटली असं भाजपचे नेते अतुल भातखळकर यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. त्यांनाही सारवासारव करायची होती, परंतु ती काय जमली नाही, कारण मतं फुटलेली नाही आहेत, मतं बाद झालेली आहेत. हे त्यांच्या लक्षात नाही आलं. ते जनतेला काय सांगायचं म्हणून सांगायचं आपलं, असा तो प्रकार आहे. आम आदमी पार्टीचे अध्यक्ष आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी या संदर्भात काय म्हटलंय किंवा काय आरोप केले ते पण पाहूया आपण.
तेरह हमारे, सात congress के और सोलह इनके, टोटल छत्तीस हैं। इस बार इंडिया गठबंधन के तहत congress और आम आदमी पार्टी साथ आ गई, तो स्ट्रेट इलेक्शन था, बीस हमारे थे, सोलह उनके थे। इसमें कोई बहुत बड़ी गणित नहीं थी, इसमें कोई बहुत बड़ा वो नहीं था।
ते असं म्हणतात की जो प्रेसिडिंग ऑफिसर जो होता, निवडणूक अधिकारी, तो भाजपचा कार्यकर्ता.
लेकिन शुरू से ही इनकी नीयत खराब थी, शुरू से इनकी नीयत खराब थी। जब से चुनाव ऐलान हुए, सबसे पहले तो इन लोगों ने प्रिसाइडिंग ऑफिसर अपनी पार्टी के एक कार्यकर्ता को, अपनी पार्टी के एक ऑफिस बेरर को, पदाधिकारी को इन्होंने प्रिसाइडिंग ऑफिसर घोषित कर।
अनिल मस्सी म्हणून नाव आहे त्यांचं. त्यांची तब्येत अचानक बिघडली असं कारण पुढे देण्यात आलं आणि या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. आणि ह्या मधल्या काळात म्हणजे निवडणुका झाल्या नाही, तब्येत बिघडली, त्या मधल्या काळात घोडेबाजार भाजपने सुरू केला. नेहमीप्रमाणे विकत घेण्याचं, दबाव तंत्र आणण्याचं काम सुरू झालं असं अरविंद केजरीवाल म्हणतात. तुम्ही ऐका.
उसके बाद जब चुनाव की तारीख तय हुई, अठारह जनवरी को चुनाव था, अचानक अठारह जनवरी को इनका पदाधिकारी जो था, ये प्रिजाइडिंग ऑफिसर, ये बीमार, बोला मैं बीमार हो गया, अस्पताल में चला गया और चुनाव इनडेफिनेटली टाल दिए गए। हम कोर्ट गए और कोर्ट से हम लोग तारीख तय करवा के लाए। इस दौरान इन्होंने हमारे और congress के काउंसलर्स को खरीदने की, डराने की, धमकाने की बहुत कोशिश की, जैसे कि पूरे देश भर में करते ही हैं।
तर विरोधकांनी काय काय म्हटलं आहे का? त्यांनी असा आरोप केला की मतपत्रिकेवरती काट मारली, साईन जिथे करतात ते खोडलेलं आहे.
ਤਾਂ ਮੇਰੀ ਮੈਂ ਲੋ ਗ੍ਰੈਜੂਏਟ ਆ, ਅਸੀਂ ਅੱਠ ਵੋਟਾਂ ਗਲਤ ਪਾ ਦਾਂਗੇ, ਸਰੇਆਮ ਗੁੰਡਾਗਰਦੀ ਆਪਣੇ ਪੈਨ ਦੇ ਨਾਲ। ਮਤਲਬ ਪਹਿਲਾਂ ਕਦੇ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਕਾਊਂਟਿੰਗ ਏਜੰਟ ਨੂੰ ਆਪਣੇ ਉੱਥੇ ਬੁਲਾਉਣ, ਕੋਈ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਦੱਸਿਆ, ਕਾਲ ਚਾਰ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ, ਬਸ ਵੋਟਾਂ ਸੀਲ ਕੀਤੀਆਂ ਤੇ ਖਤਮ ਕਰਤਾ। ਅੱਜ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਧੱਕਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹੋਇਆ ਜੀ।
ਤੇ ਜਦ ਵੀ ਬੈਲਟ ਬਾਕਸ ਖੁੱਲਦਾ ਹੈ ਜਾਂ ਬੈਲਟ ਮਸ਼ੀਨ ਦੇਖਦੀ ਹੈ, in front of election agent point ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਸਾਹਮਣੇ ਖੋਲੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਕੋਈ ਵੀ ਪ੍ਰੀਜ਼ਾਈਡਿੰਗ ਆਫੀਸਰ ਵੋਟਾਂ ਨੂੰ ਖੋਲ ਕੇ ਉੱਤੇ ਕਾਂਟੇ ਨਹੀਂ ਮਾਰਦਾ। ਤੇ ਸਾਫ਼ ਹੈ ਕਿ ਇਹ ਕਾਂਟੇ ਮਾਰ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਉਹ। ਹਾਂ, ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਗਲਤ ਹੈ ਔਰ ਉਸਨੇ ਖੁਦ ਹੀ ਵੋਟਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ਇਨਵੈਲਿਡ ਕੀਤੀ ਹੈ ਔਰ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਅਸੀਂ ਚੈਲੰਜ ਕਰਾਂਗੇ। ਤੇ ਬਹੁਤ ਸ਼ਰਮ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਇੱਕ ਪ੍ਰੀਜ਼ਾਈਡਿੰਗ ਆਫੀਸਰ ਇੱਕ ਕੈਂਡੀਡੇਟ ਦੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਏਜੰਟ ਨੂੰ ਬੁਲਾ ਹੀ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਉਹ ਕੀ ਕਰ ਰਿਹਾ ਵੋਟਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ।
आता यात एक गंमत अशी आहे, खरं तर वोटिंग बाद केलं किंवा तिथल्या काहीतरी गोळ असेल तर ते तिथल्या एजंटना सांगावं लागतं की हे वोटिंग अशा अशा पद्धतीने बाद झालेलं आहे. तर या दोन्ही पा विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोघांना दोन दोन्हींच्या पोलिंग एजंटना, बूथ एजंटना ते दाखवावं लागतं तिकडे जे उपस्थित असतात त्यांना. परंतु गंमत अशी आहे की निवडणूक अधिकारी ते बाद झालेलं वोट घेऊनच पळून गेले. आता ते नेमकी ती कसली मतपत्रिका होती, कशी वोटिंग होती तेच माहिती नाही, ते पुढे येऊ शकले नाही. त्याच्यानंतर congress ने भाज भाजपचे जे मेयर आहेत त्यांच्या बंगल्यासमोर निदर्शने केली. तर हे प्रकरण कोर्टात जाणार आहे, हे गेलंही असेल आतापर्यंत. त्यावरती आपचे जे वकील आहेत ते काय म्हणाले ते ऐकूया.
वो आज Democracy को ख़त्म करने के लिए जो आज BJP ने किया है, मतलब पूरा देश आज इस चीज़ को देख रहा था, तो वो सारा प्रोसेस हमने जिस तरीके से इन्होंने फ्रॉडुलेंटली, इलीगली जिस तरीके से हाईजैक करने की कोशिश की है, मतलब लाइव टेलीकास्ट मीडिया में जब हो रहा था, तो उस सारे प्रोसेस को हमने चैलेंज किया इस रिट के अंदर।
आता इथे एक गंमत पण अशी आहे की कोर्टाचा निकाल तरी लवकर लागला पाहिजे, नाही तर आपल्या महाराष्ट्रात जसं गेम झाला असा खेळ जर इथं सुरू झाला तर हे पुढची पाच वर्षे पण खेचलं जाईल. खरं तर <clears throat> आपल्या देश आपल्या देशातल्या या लोकशाहीच्या ज्या संस्था आहेत, जे स्तंभ आहेत, ते तीन स्तंभ आहेत, त्या त्या स्तंभाने ना त्यांचं काम प्रामाणिकपणे करायला पाहिजे. तसं नाही झालं ना तर मग इथली लोकशाही तिला लवकरच रामराम करावं लागेल. अशी एकूण परिस्थिती या सगळ्या चित्रावरून दिसते. फार भयानक परिस्थिती. म्हणजे निवडणुका जिंकण्यासाठी कोणत्या स्तरापर्यंत जातात ही लोकं, हे आपल्याला या सगळ्यातून दिसून येतं. त्यामुळे आपली जबाबदारी वाढली आहे, सामान्य नागरिकांची, सामान्य मतदारांची जबाबदारी खूप खूप वाढली आहे. त्यामुळे आपण यावरती योग्य तो विचार नक्कीच केला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा एकदा मागच्या व्हिडिओसाठी जो आपण भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. लवकरच आपण बऱ्याच गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी <clears throat> सोबत राहावं, बळ द्यावं आणि सपोर्ट करावा ही आपल्याला सर्वांना नम्र विनंती आहे. त्यासाठी आपलं चॅनल आपण सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. ह्या ज्या घटना आहेत त्या तुम्हाला मेनस्ट्रीम मीडियामध्ये कुठे दिसणार नाही. त्या मेनस्ट्रीम मीडियाला फॉलो करून पण तुम्हाला काय उपयोग नाही, कारण निगडीत असणाऱ्या घटना त्या तुम्हाला दाखवल्याच जात नाही, तुमचे प्रश्न मांडले जात. त्यामुळं या आपल्यासारख्या छोट्या चॅनलला बळ द्या. तुमचा सपोर्ट हेच आपलं आपली ऊर्जा असते, बळ असतं. भेटूया आपण पुढील चर्चेत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.